परिस्थिती कशी असू द्या, तुम्ही फक्त लढायला शिका, यश नक्की मिळेल. मित्रांनो नमस्कार, मी Advocate - Gokul Kadam, कायदा सल्लागार, पुण्याहून आपले स्वागत करतो. ग्रामपंचायतीला खाजगी मालमत्ता नसलेल्या कोणत्याही गायरान जमिनीवर किंवा इतर जमिनीवर अनधिकृतपणे पीक लागवड केलेले जर असेल तर ते काढून टाकण्याचा पूर्ण अधिकार आहे. तसेच ज्या व्यक्तीने ते पीक लागवड केलेले आहे त्या व्यक्तीला दंड आकारण्याचा देखील अधिकार आहे. त्याचप्रमाणे गावातील यात्रा असतील किंवा उत्सव समारंभ असतील यासाठी सात दिवसाहून अधिक नसेल इतक्या कालावधीसाठी व लोकांची गैरसोय होणार नाही अशा ठिकाणी तात्पुरता जागेचा वापर करण्याची परवानगी देण्याचा देखील अधिकार असतो. तसेच जो कोणी व्यक्ती खाजगी मालमत्ता नसलेल्या खुल्या जागेवरून माती असेल, वाळू असेल किंवा इतर पदार्थ काढून नेईल व त्या व्यक्तीविरुद्ध अपराध सिद्ध झाला तर ग्रामपंचायतीला त्या व्यक्तीविरुद्ध दंड आकारण्याचा अधिकार आहे. तसेच जर ग्रामपंचायतीने आकारणी केली आणि त्या व्यक्तीला जर न्याय मिळवायचा असेल तर त्या व्यक्तीने तीस दिवसाच्या आत विभागीय आयुक्त यांच्याकडे अपील करावायची असते. त्याचप्रमाणे ग्रामीण विकासाच्या दृष्टीने नागरी सुविधा पुरवण्यासाठी मग यामध्ये पाणी पुरवठा असेल किंवा दवाखाने असतील किंवा शाळेचे बांधकाम असेल, तसेच वीज पुरवठा असतील इत्यादी कामासाठी जर जमीन आवश्यक असेल तर लागवडील खालील एकूण क्षेत्रापैकी किमान पाच टक्के गायरान जमीन शिल्लक राहण्याची अट शिथिल करून ग्रामपंचायतीला ती जमीन उपलब्ध करून देता येत असते. मात्र यासाठी जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी यांची शिफारिश व ग्रामसभेचा ठराव असणे खूप महत्त्वाचे आहे, ते बंधनकारक आहे. महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम बावन्न व त्रेपन्न प्रमाणे ग्रामपंचायती अतिक्रमणाविरुद्ध काही कारवाई देखील करत असतात. मग यामध्ये जर ग्रामपंचायतीच्या क्षेत्रातील गायरान जमिनी असतील, शासकीय जमिनी असतील किंवा सार्वजनिक जागा व रस्ते यावर जर अतिक्रमण होत असेल तर तशी नोंद ही अतिक्रमण रजिस्टरमध्ये ग्रामपंचायत ठेवत असते व ही सर्वस्वी जबाबदारी ग्रामपंचायतीची आहे की ग्रामपंचायतीच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण होऊ न देणे आणि जे जुने अतिक्रमण आहे त्यांना कारणे दाखवा नोटीस देऊन तशी संक्षिप्त सुनावणी घेऊन ते अतिक्रमण देखील ग्रामपंचायत हे काढू शकत असते. कारण महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग दिनांक बारा जुलै दोन हजार अकरा नुसार अतिक्रमण जर खूप जुने असेल किंवा त्याच्या बांधकामावर खूप मोठ्या प्रमाणात खर्च झाला असेल तरी देखील ते अतिक्रमण काढून टाकण्याचा अधिकार ग्रामपंचायतीला प्राप्त झालेला आहे. तर मित्रांनो, या माहितीला ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि तुम्हाला देखील कायदेशीर सल्ला हवा असेल तर दिलेल्या नंबरवर मला संपर्क करा. धन्यवाद.